हिशेबी माणसाची लक्षणे. हिशेबी लोकांचा खाक्याच निराळा असतो. नियमितपणा म्हणजेच सर्व काही समजतात आणि प्रत्येक गोष्टीची आपल्या डायरीत नोंद करतात. pustak विकत घेतल्यावर त्याला कव्हर घालून विकत घेतल्याची तारीख लिहून pustak मागू नये च्या कपाटात ठेवणारीही माणसं. जे गुलाबाचा गुलकंद करतात आणि दारीचा मोगरा माळ्याला विकतात ते हे महाभाग. गाण्याला जातात आणि घरी आल्यावर वहीत मांडून ठेवतात. आज भीमपलास, पुरिया आणि यमन ऐकला. गवयाचं नाव आणि गाण्याचं स्थळ लिहून ठेवतात. pustak वाचलं तरी साहित्याच्या आनंदात डुबण्याऐवजी वहीत लिहितात. आजचं वाचन, पान 50. जे नदीच्या घाटावर पोहायला गेले पण पाण्यात घागर बुडवून कसल्यातरी गोड विचारात भरल्या घागरीचा भार विसरलेल्या जलवाहिनीच्या दर्शनानं क्षणभर घाटावर रेंगाळले नाहीत ते हे लोक. कारण त्यांनी सकाळी 8 ते 8:15 नदीवर स्नान हा त्यांच्या वहीत फक्त हिशेब मांडलेला आहे.